खूपच सुंदर, अगदी तोंडाला पाणी सुटलंय.
नमस्कार, Amrut Khajana Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे.
अगदी चमचमीत झणझणीत अशी ही भरलेली भेंडी, masala bhendi fry म्हणू शकता. तर ही इतकी चविष्ट अशी बनते की जे लोक खात नाहीत भेंडी ते सुद्धा चाटून पुसून खाणार आहेत आणि पुन्हा मागणार आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण 200 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. या ठिकाणी मी पाव कप म्हणजेच पाव वाटी मसाला घेतलेला आहे. खोबरं, अद्रक, लसूण, कांदा हे सगळं परतून घेऊन त्यानंतर ऑइलमध्ये सगळे मसाले घालून हे वाटण घालून छान हा मसाला बनवून घेतलेला आहे. तर हा मी एकदम बनवून ठेवलेला आहे. तर याची करी मसाल्याची रेसिपी तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. आपण आता भेंडी चिरून घेणार आहोत आणि हे फेकून द्यायचं आहे साईडचं आणि आतमध्ये याला चीर पाडायची आहे आणि अगदी सांभाळून चीर पाडायची आहे, नाहीतर पूर्ण कट होणार. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचा आहे मध्ये. परत एकदा बघा, हे बघा अशा पद्धतीने पुन्हा एकदा दाखवते. तर अशा पद्धतीने कट मारायचा आहे. तर हे बघा, दिसलं? तर भेंडीचं जे टोक आहे ते आपण कापणार नाहीये. या ठिकाणी आपण सगळ्या भेंडीला आतून कट मारून घेतलेला आहे. आपण आता हा मसाला ह्या भेंडीच्या आतमध्ये भरणार आहोत. तर एका बोटानेच भरायचे, कारण <laughs> 2-3 बोटाचा वापर केला तर ती भेंडी मधून कट होण्याची शक्यता आहे. तर आपलं एक बोट आहे ते बरोबर त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने घुसतं, दिसलं? तर या ठिकाणी एक भेंडी आपली स्टफ करून झालेली आहे, तर भरून झालेला आहे मसाला. तर दुसरी पण परत दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मसाला भरायचा आहे आणि ह्या मसाल्यामध्ये मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे मी भेंडीला काही मीठ लावलेलं नाही. तर छानपैकी अशा पद्धतीने हा मसाला लावायचा आहे आणि जेवढा मसाला भेंडीच्या आतमध्ये बसेल तेवढा त्यात बसवायचा आहे. आपण जसं गिलके भरतो, वांगी भरतो, तसंच स्टफिंग भेंडीला पण करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी किती मसाला यात घातला आहे.
या ठिकाणी सगळ्या भेंडींमध्ये मसाला छानपैकी भरून झालेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी पॅन ठेवलेला आहे, यात आपण 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल छानपैकी तापलंय, 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा जिरे, थोडा कढीपत्ता घालूया आणि हे आपण कव्हर करून घेऊया, म्हणजे आपल्या अंगावरती तेल उडणार नाही आणि गॅस ओटाही आपला खराब होणार नाही. 1 चमचा धणा पावडर घालूया, 1 चमचा जिरा पावडर घालूया, 1 चमचा लाल तिखट घालूया, 1 चमचा काळा मसाला घालूया. मी जो भेंडीमध्ये करी मसाला भरला त्यातसुद्धा मसाले आहेत. यात आपण आता अर्धा चमचा हळद घालूया. हे आपण आता छानपैकी परतून घेऊया. यात आपण आता ही भेंडी घालूया. आपण आता हे हळूवारपणे अलगद असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भेंडी मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून छानपैकी परतून घेतलेली आहे. यात आपण आता अर्धा चमचा मीठ घालूया आणि जो मसाला आपण भेंडीमध्ये भरलेला आहे त्यातसुद्धा मीठ आहे, त्यामुळे या ठिकाणी कमीच घातलेला आहे. आपण आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. यावर आपण आता झाकण ठेवूया. 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे.
5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. आणि भेंडी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, ती ताबडतोब शिजते. जर तुमची अगदी कवळी कवळी छान ताजी ताजी भेंडी असेल तर. तर हे बघा, आणि हे आपल्याला आता परत झाकण नाही ठेवायचं आहे, कारण झाकण ठेवलं की ओलसरपणा येतो, पाणी सुटतं भेंडीला. आणि आपण आता ही असेच अजून 5 मिनिटं शिजवणार आहोत. त्याला खूप हलवायचं पण नाही आहे, अंदाज हलवायचे. तर याला आपण अजून 5 मिनिटं शिजवूया असंच, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते निघून जाईल भेंडीतलं. ठिकाणी आपली ही भेंडी अगदी छान दिसते तुम्हाला, मस्त. वाव, तर आपली ही छानपैकी भेंडी तयार झालेली आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा.
या ठिकाणी आपली भरलेली भेंडी masala bhendi बनवून तयार झालेली आहे. अगदी स्वादिष्ट अशी आणि अगदी चमचमीत झणझणीत अशी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला बघता क्षणी तोंडाला पाणी आलंच असणार. तर पाहिली ती masala bhendi किती सुंदर दिसते ती. तर तुम्हीसुद्धा ही नक्की बनवा आणि नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.